त्यांनी कारगिल नगर हा त्यांच्या कार्यकर्त्यांना, भूमाफियांना आणि गुंडांना हा आंदण दिलेला होता आणि जे आता आंदण दिलेले जे भूमाफिया आहे आता तेच त्यांच्या उरावरती बसलेले आहेत. त्या लोकांची गरज ही काही दिवसापुरतीच असते, बीजेपीलाही काही दिवसापुरतीच राहणार आहे, यूज करतील आणि फेकून टाकतील. ते की मुंबई महानगरपालिकेचा महापौर जो आहे जो उत्तर भारतीय बसेल, तसेच बीजेपीचं जर इथे सत्ता आली तरी तिथले उत्तर भारतीय रोखठोक छाती ठोकपणे म्हणतील की वसई विरार महानगरपालिकेचा महापौर हा आमचा उत्तर भारतीय पाहिजेत.
नाही, उदय जाधवला बघा कामांची लिस्ट त्याला म्हणजे पोच पावती स्वतःहून सांगण्याची गरज नाही. तर तुम्ही कुठेही मार्केटमध्ये कुठल्याही फेरीवाल्याला विचारलात किंवा काय, अहो 30 वर्ष 25 वर्ष सामाजिक कार्य करणं काय खाऊ नाही आहे. आज त्यांना जो एक चांगला चान्स भेटलेला आहे, तर मला तर एक मी वाटेन की उदय जाधव सारखे असतील, उदय जाधव पण गेलाच पाहिजे महानगरपालिकेमध्ये. आणि इतर जे काम करतात खरोखरच म्हणजे चेहरा बघून नको, त्या माणसाचं काम बघून त्या माणसाला तुम्ही मतदान.
बहुजनमधून ज्यांना तिकीट नाही मिळाले ते आता बीजेपीमध्ये रिन्युअल झालेत, बरोबर आहे. म्हणजे ते शेवटी ते बीजेपी मध्येच गेले ना, ते बहुजनमध्येच गेले ते.
हा, म्हणजे बहुजनच गेले बीजेपी. हा हा हा
आणि आता उबाठाचं म्हटलं तर उबाठा एक पक्ष असा आहे की तो स्वतंत्र लढतोय, त्याला कोणी साथ नाही, काय नाही आहे.
बरोबर. किती किती लढू शकतो स्वतंत्र, म्हणजे किती तरी पण आता तेवढी मदत पण असली पाहिजे. नमस्कार, आता आपण विरारमध्ये प्रभाग क्रमांक 6 मध्ये उपस्थित आहोत. जर आपल्याला माहिती असेल तर येणाऱ्या 10 दिवसांमध्ये निवडणुका आहेत आणि निवडणुकांचा बिगुल जरी वाजला असला तरी खरा रणसंग्राम हा आजपासून सुरू झालेला आहे. अनेक ठिकाणी प्रचार सुरू झालेले आहेत, नारळ फुटलेले आहेत, परंतु या प्रचारामध्ये कशा प्रकारे आता नागरिकांना काय म्हणायचं आपण जाणून घेऊया. आपण प्रभाग क्रमांक 6 मध्ये उपस्थित आहोत आणि या प्रभागामध्ये कोणकोणते प्रश्न आहेत. आपण ज्या ठिकाणी उभे आहोत हा मनवेलपाडा तलाव आहे. जर तुम्हाला माहिती असेल तर मनवेलपाडा हा विरारमधला एक सुप्रसिद्ध असा परिसर आहे. मनवेलपाड्याचा विकास काय इतके वर्षांपासून थांबलाय. जर तुम्ही एका बाजूचा मनवेलपाडा बघाल तर इथे अगदी असं तुम्हाला वाटेल हा सुशिक्षित मनवेलपाडा आहे, इथे सुशोभीकरण झालेला मनवेलपाडा आहे. तेच तुम्ही जर ह्या बाजूला जाल तर तुम्हाला कळेल की कशा प्रकारे कारगिल नगर सारखा परिसर आहे, ज्या ठिकाणी विकास कुठेतरी थांबलेला आहे. अनधिकृत बांधकामं, त्यानंतर अंमली पदार्थांचं होणारं सेवन आणि कुठेतरी रोजगार देखील या ठिकाणी थांबलेला आहे. तर आजच्या वेळेला मनवेलपाड्याला नेमकं काय हवंय आणि कोणता पक्ष ते करू शकतो का? मनवेलपाड्यामध्ये गेल्या इतक्या अनेक वर्षांपासून विकास झाला नाही आणि जेव्हा परिवर्तन झालं त्यानंतर पण विकास का नाही झाला, ह्याची काही उत्तरं आपण नागरिकांकडून जाणून घेऊया. नमस्कार, काय सांगाल मनवेलपाड्याला आजच्या वेळेस काय हवंय?
जर आपण मनवेलपाड्याची संपूर्ण लोकसंख्या बघितली गेली तर बहुसंख्य कोकणस्थ जो मॉप आहे हा मनवेलपाडा, कारगिल नगर आणि या आजूबाजूच्या परिसरात राहतो. बहुसंख्य मराठी भाषिक लोक जास्तीत जास्त प्रमाणात इथे राहतात.
आणि गेल्या अनेक वर्षापासून ज्या अनधिकृत त्यांची जर राहणीमान जर बघितली तर खरोखर चिंताजनक आहे. कारण की जी लोकं राहत आहेत ती अनधिकृत इमारती तर राहत आहेत, पण त्या इमारती अशा प्रकारच्या निकृष्ट दर्जाच्या आहेत की भविष्यामध्ये 15 वर्ष पण त्या टिकणार नाहीत. गेल्या गेल्या काही महिन्यापूर्वीच रमाबाई बिल्डिंगचं ज्या प्रकारे दुर्घटना घडली, भविष्यात ती दुर्घटना घडू नये अशा परिस्थितीत आलेल्या इमारती इथे आहेत.
मग इतक्या वर्षात कारगिल नगरचा विकास का नाही झाला, काय वाटतं?
इतक्या वर्षात कारगिल नगरचा विकास का झाला नाही हे सर्वश्रुत माहिती आहे. इतक्या वर्षात कारगिल नगर हा कुणाला आंदोलन दिला होता? इथले जे सत्ताधारी आहेत, 35 वर्षामध्ये ज्यांनी सत्ता गाजवली त्यांनी कारगिल नगर हा त्यांच्या कार्यकर्त्यांना, भूमाफियांना आणि गुंडांना हा आंदोलन दिलेला होता. आणि जे आता आंदोलन दिलेले जे भूमाफिया आहे आता तेच त्यांच्या उरावरती बसलेले आहेत. म्हणजे त्यांना तिकीट मिळाली नाहीत म्हणून आता दुसऱ्या पक्षात गेलेले आहेत. म्हणजे मला आता नाव सांगण्याची गरज नाही,
नाही, दुसऱ्या पक्षात जाऊन तरी त्यांचं काही म्हणजे होणार आहे का असं तुम्हाला वाटतंय?
दुसऱ्या पक्षात जाऊन पण त्यांचं काही भलं होणार नाही. शेवटी अशा जे गुंड प्रवृत्तीच्या लोकांची गरज ही काही दिवसापुरतीच असते. बीजेपीलाही काही दिवसापुरतीच राहणार आहे, यूज करतील आणि फेकून टाकतील.
बीजेपी बद्दल विचारण, बीजेपी पण एक वर्षामध्ये आली, जर तुम्ही 35 वर्षाला नकारताय तर बीजेपी पण एक वर्षामध्ये आहे, मग ते तिथे त्याबद्दल काय सांगाल?
बीजेपी मध्ये मी म्हणून माझा स्पष्ट म्हणणं आहे की 35 वर्षाचा जो गाजावाजा करत बीजेपी जी आली, त्या एक वर्षामध्ये जे काय त्यांनी एक वर्षापूर्वी जे काही वायदे केलेले होते तो सपशेलपणे त्यांनी त्याचा विश्वासघात लोकांचा, या नागरिकांचा केलेला आहे. आतापर्यंत आम्हाला सांगत होते क्लस्टर डेव्हलपमेंट आणणार, क्लस्टर योजना आणणार. क्लस्टर डेव्हलपमेंटचं काय झालं? कुठं भिस्त गोंगडं राहिलं? आजही कारगिल नगर ह्या परिसरामध्ये बैठ्या चाळी आहेत. त्या बैठ्या चाळीच्या संदर्भातले SRA project कुठे गेले? SRA 2020 साली आलं, आज 2025 होतोय. 2025च्या नंतर पण आज नाहीये. आजही आपण वसई विरार शहर महानगरपालिकेचे निवडणूक अनेक उमेदवार पाणी प्रश्नावरती लढत आहेत. लाज वाटली पाहिजे इथल्या सत्ताधारी लोकांना, ज्यांनी सत्ता उपभोगली होती त्यांना.
वसई विरारमध्ये काय वाटतंय की आता जे सत्ताधारी आले आहेत, म्हणजे आता एक वर्षापूर्वी त्यांनी कुठेतरी या भूमाफियांचा विरोध करता करता त्यांच्यावर हात मिळवलाय का?
हो, स्पष्टपणे. कारण की काय माहितीये, बीजेपी ज्या पार्टी विथ डिफरन्स मध्ये आले होती ते पार्टी विथ डिफरन्स कुठंच दिसत नाहीये. ज्यांना तुम्ही टीका करत होती, ज्यांनी ज्यांनी विवांत कांडमध्ये हात साफ केले त्यांनाच तुम्ही आता मफलर घालता त्या गळ्यामध्ये.
बरोबर. मग काय कारण असू शकतं? सत्ता पुन्हा मिळवायची म्हणून हे सगळे प्रयत्न सुरू आहेत?
सत्तेसाठी बीजेपी कुणाशी मांडीला मांडी लावून बसायला तयार होते.
जर मनवेल पाड्यामध्ये बीजेपी येते तर मग काय दुसरं तुमचं काय ऑप्शन, म्हणजे काय?
मनवेल पाड्यामध्ये बीजेपी झाली तर कुठेतरी माझा सिंधुदुर्ग, माझा रत्नागिरी, माझा रायगडचा पट्टा कुठेतरी UP बिहारच्या वाटेकडे निघेल.
पण असं का की बीजेपी फक्त उत्तर भारतीयांचाच विकास करते असं तुम्हाला का वाटतं?
कारण की बीजेपी केवळ आणि मराठी माणूस, महाराष्ट्र हा फुले शाहू आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या समाजसुधारकांचा आहे. UP Bihar हा समाजसुधारकांचा नाही तर धर्मांध विचारांचा आहे. त्याच्यामुळे बीजेपी आली, बीजेपीला केवळ धर्माच्या नावावरती लोकांना गुंगराम करायचं आणि सत्ता मिळवायची हेच फक्त त्यांचं धोरण राहिलेलं आहे.
मनवेल पाड्या
माझा रत्नागिरी, माझा रायगडचा पट्टा कुठेतरी UP बिहारच्या वाटेकडे निघेल.
पण असं का की बीजेपी फक्त उत्तर भारतीयांचाच विकास करते असं तुम्हाला का वाटतं?
कारण की बीजेपी केवळ आणि मराठी माणूस, महाराष्ट्र हा फुले शाहू आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या समाजसुधारकांचा आहे. UP Bihar हा समाजसुधारकांचा नाही तर धर्मांध विचारांचा आहे. त्याच्यामुळे बीजेपी आली, बीजेपीला केवळ धर्माच्या नावावरती लोकांना गुंगराम करायचं आणि सत्ता मिळवायची हेच फक्त त्यांचं धोरण राहिलेलं आहे.
मनवेल पाड्यामध्ये तुम्हाला बीजेपी नको, बहुजन नको, मग तिसरं काही ऑप्शन आहे का? मग तिरंगी लढत आहे, उबाठा पण आहे, मग काय वाटतं हिंदी मराठीच्या लढाईमध्ये तुम्हाला जायचंय का?
तिसरं ऑप्शन सपशेल आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पॅनल पूर्णपणे उभे आहेत. उदय जाधव, मी कुणाचंही समर्थन करणार, पण उदय जाधव सारखा प्रामाणिक कार्यकर्ता हा प्रत्येक वेळी त्या तिथल्या लोकांसाठी, तिथल्या जनतेसाठी प्रत्येकपणे काम केले. त्यांनी जात नाही बघितली, त्यांनी धर्म नाही बघितला, त्यांनी केवळ प्रांतही नाही बघितला. जो त्याच्याकडे आला त्यांनी निस्वार्थपणे मदत केली. अनेक वर्ष करत आलेले आणि पुढे करत राहील. अशा उमेदवाराला पर्याय म्हणून निवडायला काहीच हरकत नाही.
तुम्हाला विचारू इच्छिते तर तुम्ही काय सांगाल याचं? तुम्ही किती वर्ष राहताय मनवेलपाड्यात?
ती 15 वर्ष राहतो मनवेल पाड्यामध्ये.
काय बघितलं 15 वर्षामध्ये?
मनवेल पाड्याची परिस्थिती इतकी खतरनाक बेकार आहे. कारगिल नगरचा रस्ता तुम्ही बघा, 35 वर्ष राज्य केले ते कारगिल नगरचं बाजार सुधरू शकले नाहीये ना, त्यांना बाजारात जागा देऊ शकले नाहीत. आणि असे करता करता त्यांनी 35 वर्ष काढली आणि आता एक वर्षापूर्वी बीजेपी आली, ते अजून वाट लावून जाणार कारगिल नगरची आणि त्या रहिवासी सुद्धा वाट लागणार.
का वाट लावेल, का वाट लावेल असं वाटतं तुम्हाला?
कारण का ते पैसे खाणारी सत्ता आहे, पैसे खाणार आणि काम करून घेणार आणि अर्धे निम्मे गुंड भरलेले आहेत आणि कोणाला काय बोलावं तर
बहुजनमध्ये गुंड आहेत, भाजपमध्ये गुंड आहेत असं तुम्हाला वाटतंय का?
सगळ्यामध्येच गुंड आहेत मॅडम. बहुजन पक्ष बीजेपी एक नंबरचा गुंड आहे, कारण का गुंडांना सोबत घेऊन काम करणारा पक्ष हा बीजेपी आहे.
बरोबर.
त्यावेळी तुम्ही व्यवहारामध्ये मारामारी केली, पक्षांना मारलं, त्यांना तुम्ही आता जवळ घेऊन त्यांच्याशी युती करून तुम्ही आता निवडणूक लढवताय, हे चुकीचंच आहे.
पण भाजपसोबत बहुजन सोबत कुठे युती झाली त्यांची?
बहुजन तुम्ही नाही, पण त्यांच्या मांडीला मांडी लावून तर काम करणार ना ते.
अच्छा,
काही ठिकाणी झालंच नाही त्यांचं ते.
पण आता उबाठा जे आहे बहुजन विकास आघाडीसोबत युती करणार होती, फिसकटली ती वेगळी गोष्ट आहे. बीजेपीने ते युतीचा प्रस्ताव पण नाही मांडला, मग तुम्हाला असं का वाटतंय की बीजेपी आणि बहुजन एकत्र आहेत?
कारण का बीजेपीमध्ये बहुजनमधून ज्यांना तिकीट नाही मिळाले ते आता बीजेपीमध्ये निवड झालेत, बरोबर आहे. म्हणजे ते शेवटी ते बीजेपीमध्येच गेले ना, ते बहुजनमध्येच गेले ते.
हा, म्हणजे बहुजनच गेले बीजेपी. हा हा हा
आणि आता उबाठाचं म्हटलं तर उबाठा एक पक्ष असा आहे की तो स्वतंत्र लढतोय, त्याला कोणी साथ नाही, काय नाही आहे.
बरोबर. किती किती लढू शकतो स्वतंत्र, म्हणजे किती तरी पण आता तेवढी मदत पण असली पाहिजे. एकदम एकदम स्वतंत्र लढतोय आणि
स्वतंत्र लढतो म्हणजे ज्या हिमतीवर आपण लढणारच आहे. आणि बीजेपीपेक्षा ते सरळ जाण,
मनसेनी पण युती इथे नाही केली शिवसेनेसोबत, तर काय वाटतंय तुम्हाला?
पण मनसेच्या चुकीचं मनसेनेच केली नाही ना, त्यांच्याविषयी त्यांच्याजवळ असणार, तर आपला विषय आपणच बघू शकतो ना.
मनसे सिटीच्या पॅनल खाली लढायला तयार झाली, काय सांगाल?
सिटीला म्हणजे मनसेलाही सांगितलं की तुम्ही आमच्या निशाणीवर तुम्ही उमेदवारी दिली, ते आपल्याला मान्य नव्हतं, त्यांनी ते केलं, ते त्यांना सत्ता पाहिजे होती, त्यांनी केलं ते.
नक्की. तुम्हालाच विचारेन, किती वर्ष राहते मरेलपाड्यात?
15 वर्ष.
15 वर्ष. 15 वर्षात काय बघितलं?
15 वर्षात अजून रस्ता नाही व्यवस्थित. आज गरिबांना एवढे हाल होतात ते गरिबांचे, त्यांच्यासाठी रस्ता नाही केलाय, नाही जागा दिली आहे त्या लोकांनी. आज एकेकांचे 4-4 5-5 धंदे आहेत. आज बीजेपी आल्यापासून या लोकांनी काहीच नाही केलंय. या लोकांनी
काय वाटलं होतं एका वर्षात काय होईल?
एका वर्षात मला असं वाटलं होतं की एका वर्षात तरी बदल करेल, पण काहीच नाही बदल केले. ह्या लोकांनी स्वतःचे माणसं बसवले, एकेकांचे 4-4 धंदे त्यांचे भाड्याने देऊन ती लोक एकत्र अपंगाच्या टपऱ्या भाड्याने, सगळ्या ही गोष्टी भाड्याने देऊन हे केलेत. का आज गोरगरिबांना ही लोक जागा देत नाही बीजेपी वाले?
बीजेपीचे पण तर उमेदवार आता उभे आहेत इकडे, काय सांगाल?
बीजेपीचे उमेदवार उभे असले तरी त्यांनी केलं पाहिजे होतं ना पहिल्यापासूनच. आता उमेदवार उभे राहून काय फायदा होणार सांगा?
आता येतील आमदार प्रचाराला येतील तेव्हा आमदारांना काय सांगाल?
आमदार प्रचाराला येतील तेव्हा सांगेन. आधी पहिला गोरगरिबांचा विचार करा तुम्ही. आता प्रचाराला येऊन तुम्ही गोरगरिबांचा विचार नाही करणार, मग फायदा काय तुमचा?
तुम्हाला विचारेन, आमदार प्रचाराला येतील तेव्हा तुम्ही काय सांगाल?
इथले खरोखर आमदार मी कधी बघतो ना, ते उत्कृष्ट नटसम्राट आहेत. उत्कृष्टपणे रडण्याची ॲक्टिंग चांगल्या प्रकारे करतात, भावूक लोकांना चांगल्या प्रकारे करतात, पण काम मात्र त्यांचं शून्य आहे. काम मात्र शून्य त्यांचं, एवढंच म्हणू शकतो. मगाशी तुम्ही विचारलं की बीजेपीला वसई विरार पट्ट्यामध्ये वाढवण्याचं काम कोणी केलं तर बहुजन विकास आघाडीने. बहुजन विकास आघाडी ही बीजेपीची आजही आम्ही मानतो बीजेपीची बी टीम आहे.
पण कुठेतरी शिवसेना उबाठा युती करायला तयार झालेली, बीजेपीने तर अलायन्स केलं नाही.
हे प्रत्येक वेळी लोकसभेला पण युती जर झाली असती, लोकसभेला त्यांनी माघार घेतली असती तर आजच्या घडीला लोकसभेला खासदार त्यांचा बसला नसता. खासदार जिथून बसला तिथून ही दुर्दशा चालू झालेली आहे आणि ह्याला सर्वस्वी जबाबदार बहुजन विकास आघाडी आणि बहुजन विकास आघाडीचे सर्वे सर्वा जे विरार वेस्टला बसतात ते आहेत.
तुम्हाला विचारू इच्छिते, मनवेल पाड्यामध्ये तुम्ही किती वर्ष राहताय?
10 वर्ष झाले राहतोय.
10 वर्ष. काय 10 वर्षामध्ये होऊ शकलं असतं, काय वाटतं, काय व्हायला पाहिजे होतं?
10 वर्षामध्ये भरपूर काही विकास होऊ शकला असता, परंतु यांनी काहीच केलेलं नाही आतापर्यंत. आम्ही बघतोय लाईटीचं काम म्हणजे डेली जाते. गरमी आली की लाईट डेली जाते, लाईट बिल भरपूर येतात.
तुम्ही कोणत्या विभागात राहता? कारगिल नगर?
कारगिलमध्ये.
कारगिल नगरमध्ये. तुम्ही लोड बेरिंग मध्ये राहता कारगिल नगरमध्ये?
हो, लोड बेरिंगमध्ये राहतो.
किती माळ्याची आहे?
4 माळ्याची.
कधी भीती वाटते पडेल?
तिथं सर्वांनाच आहे, तिथं सर्वांनाच आहे भीती इकडे.
कधी पण पडू शकते.
हां.
बरं, अनधिकृत बांधकाम ज्यांनी केली त्यांच्याबद्दल तुम्हाला माहिती आहे कोणी बिल्डिंग बांधली?
त्याच्याबद्दल मॅडम आम्हाला अजून काय माहीत नाही.
नाही, म्हणजे बिल्डरची काही माहिती नाही आहे.
नाही.
उद्या जर काही दुर्घटना होते तर तुम्ही कोणाला जबाबदार ठरवाल?
बिल्डरलाच, प्रशासन आणि बिल्डर.
प्रशासन आणि बिल्डरला.
हो.
तुम्हाला माहिती आहे इतकी वर्ष कोणाची सत्ता होती, काय होतं?
बहुजन विकास आघाडी.
आणि त्यानंतर आता बीजेपी आहे.
हां, आता बीजेपी.
मग बीजेपी एका वर्षामध्ये क्लस्टर आणू शकली असती, डेव्हलपमेंट करू शकली असती, मग का नाही केलं? म्हणजे बीजेपी इतकी वर्ष जे आहे बहुजन विकास आघाडीच्या विरोधात होती आणि अजूनही आहे, पण बीजेपी इतक्या एका वर्षामध्ये कसं करू शकली असती? उद्या काही दुर्घटना होते तर मग नेमका जबाबदार कोणाला मानाल, बहुजन विकास आघाडीला की बीजेपीला?
दोघांनाही मानणार, कारण अगोदर बहुजन विकास आघाडीने सत्ता भोगली, आता हे बीजेपी तेच करतायत.
हा,
जसे बहुजन विकास आघाडीने केलं तेच आता बीजेपी पण करतायत असं.
असं वाटतंय. आता तीन पॅनल्स उभे आहेत, बीजेपीचे, बहुजनचे आणि उबाठाचे.
असंच वाटतंय. हां हां.
उबाठा स्वतंत्र लढतंय. ऑप्शन मध्ये कोणाला ठेवाल,
ऑप्शनमध्ये उबाठाच.
कशासाठी?
पुढे हे जे लोक काम करू शकले नाहीत ते <clears throat> Uddhav Balasaheb Thackeray Shiv Sena आहेत ते करू शकतात असं आम्हाला वाटतं, एक सर्वसामान्य माणूस म्हणून आणि जनता म्हणून.
पण हे जनता म्हणून तुम्हाला काय वाटतं, कारण त्यांना अजून चान्स मिळाला नाही
चान्सच दिला नाही इकडे वसई विरार महानगरपालिकेमध्ये हा उबाठाला, त्याच्यामुळे आम्हाला तर वाटतंय उबाठाच पाहिजे आता इकडे.
उबाठाला.
तर खरोखर या वसई विरारमध्ये जर बीजेपीचं राज्य आलं तर या वसई विरारमध्ये ज्या प्रकारे बीजेपीवाले मुंबई महानगरपालिकेमध्ये बोलत आहेत उत्तर भारतीय नेते की मुंबई महानगरपालिकेचा महापौर जो आहे जो उत्तर भारतीय बसेल, तसेच बीजेपीचं जर इथे सत्ता आली तर तिथले उत्तर भारतीय रोखठोक छाती ठोकपणे म्हणतील की वसई विरार महानगरपालिकेचा महापौर हा आमचा उत्तर भारतीय पाहिजेत, मराठी नको. म्हणून मराठी जर महापौर बसवायचा असेल तर मराठी सर्व जणांकडे एकच पर्याय आहे, तो म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवारांना सर्वात जास्त मताने निवडून आणावं लागेल.
लढत आहे वसई विरारमध्ये आणि मनवेलपाड्याचा विषय आता निघालेला आहे, कारण आपण तिथे उभे आहोत.
मनवेलपाड्यामध्ये पण तिरंगी लढत आहे, काय वाटतं, तुमचं मत काय आहे?
इथे तर आता मला असं वाटतं इथे पैशाचा खेळ होणार आहे सर्व, आणि 10 वर्षानंतर इलेक्शन लागलेलं आहे. पैसा फेको तमाशा फेको, परंतु मी इकडच्या मतदार बांधवांना विनंती करेन की इकडे पैसा हरला पाहिजे, काम जिंकलं पाहिजे. आता माझ्या माहितीनुसार इकडे असे चांगले अजून चेहरे आहेत, जसा कारण उदय जाधव सारखा चेहरा आहे जो आता उबाटामधून त्यांना तिकीट भेटलेला आहे. तर अशी व्यक्ती गेले 25 ते 30 वर्ष मी त्याला जवळून बघतोय की त्यांनी खूप जनतेची कामं ग्राउंड लेवलला उतरून त्यांनी रात्री अपरात्र कामं केलेली आहेत. कोविडमध्ये खूप चांगल्या प्रकारे कामं केलेली आहेत. असे लोक जे आहेत हे निवडून येण्याचे त्यांचा हक्क बनतोय आणि असे उमेदवार उदय जाधव सारखे हे महानगरपालिकेमध्ये गेले पाहिजे. आणि जे आता अपक्ष पण उभे राहिलेत, तर माझी ही पण एक विनंती असेल मतदारांना की या वेळेला अपक्षांचा पण तुम्ही विचार करा, कारण मजबूर राहिले पण ते उमेदवार कामं करत आहेत, त्यातली कामं करतायत की त्यांना ते पण जिंकून आले पाहिजे.
अपक्ष तर मजबुरीमध्ये उभे राहिले कारण हा
कारण का या टायमाला जे आता राहिले ते करोडपती राहिलेत उभे, हे करोडपती नको आहे आम्हाला, हे खरोखर जनतेचे ग्राउंड लेवलला कामं करत आहेत ना, ते उमेदवार जिंकून आले पाहिजे आणि महानगरपालिकेमध्ये गेले पाहिजे, हे असं मला वाटतंय.
असं तुम्हाला वाटतं. पण उदय जाधव यांनी अद्यापही म्हणजे कुठेतरी घोषणा झाल्यानंतर जे आहे कुठेही अजून आपण म्हणू शकतो की कामांची लिस्ट अजून जाहीर केलेली नाहीये, तर कोणत्या बेसिसवर तुम्ही म्हणताय?
नाही, उदय जाधवला बघा कामांची लिस्ट त्याला म्हणजे पोचपावती स्वतःहून सांगण्याची गरज नाही. तर तुम्ही कुठेही मार्केटमध्ये कुठल्याही फेरीवाल्याला विचारलात किंवा काय, अहो 30 वर्ष 25 वर्ष सामाजिक कार्य करणं काय खाऊ नये. आज त्यांना जो एक चांगला चान्स भेटलेला आहे, तर मला तरी एक मी वाटेन की उदय जाधव सारखे असतील, उदय जाधव पण गेलाच पाहिजे महानगरपालिकेमध्ये. आणि इतर जे काम करतात खरोखरच म्हणजे चेहरा बघून नको, त्या माणसाचं काम बघून त्या माणसाला तुम्ही मतदान करा आणि तो पालिकेमध्ये पाठवा.
असे असे चेहरे अनेक बीजेपी मध्ये पण असतील, बहुजन मध्ये पण असतील, काय वाटतं?
ते आहेत, चेहरे आहेत, मी असं नाही म्हणत, पण तुम्ही त्यांची चौकशी करा. बघा, एक चेहरा असा पाहिजे, साफ सुथरा असला पाहिजे, ते चेहरे तुम्ही पालिकेत पाठवा. मग तो कोणत्याही पक्षातला असू दे, मी हे म्हणत नाही की याचा कुठलाही विरोध करत नाही मी, पण जे सामान्य आता कसं म्हणजे रात्री अपरात्री धावून जाणार, हे आता काही उभे राहिलेत, होय आताच बाहेर का पडले? याच्या अगोदर 2000 आता 10 वर्षांनी इलेक्शन आहेत, हे कुठे गेले होते? आताच का आम्हाला मतं द्या मतं द्या असे हात जोडून हे करतात? याच्या अगोदर कुठे गेले? किती त्रास होतो इथे, पाणी लाईट रोज जाते. हा रस्ता बघा ना, 100 फीटीचा रोड आहे, इथे 10 फीटीचा गेला, ते बाईकवाला जाऊ शकत नाही. हे इथे टपऱ्या लागल्यात, हप्ते घेऊन पैसा जमा केलेला आहे. हा, या फेरीवाले वगैरे बसतात, त्यांच्याकडून हप्ते घेतात, अरे ते रात्र दिवस मेहनत करतात, इकडून तिकडून हप्ते घेऊन ते असे नगरसेवक तुम्ही ठेवणार आहेत का? माझी ते विनंती, अशा नगरसेवकांचे डिपॉझिट जप्त झाले पाहिजे.
ओके.
धन्यवाद. जसं की आपण पाहिलं, सध्या मनवेलपाड्यामध्ये जे काही विकास कामं होत आहेत, मनवेलपाड्यामधला विकास का थांबलाय, किती वर्ष झाली थांबलाय आणि याकडे का कोणाचं लक्ष नाहीये, हा एक मोठा प्रश्नचिन्ह उपस्थित राहिलाय. इतकी वर्ष सत्ता भोगून नंतर त्याचं काय होतं हे जर आपण कारगिल नगरमध्ये गेलो तर आपल्याला कळेल. आणि या संपूर्ण मुद्द्यामध्ये जर आपण पाहिलं तर नागरिकांचा कौल हा कोणाकडे आहे स्पष्टपणे दिसून येते. पाहण्यासारखं असेल, हा कौल 15 तारखेपर्यंत तसाच राहतो की याच्यामध्ये काही बदल घडून येतात.